सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा तुमचा आमचा दिवस खूप आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला माहिती आहे की गुरुवार आलेला आहे, मार्गशीर्ष महिना मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि दत्त जयंतीचा कालावधी सुद्धा चालू आहे. आपण पारायणाला पारायण सुरू आहे, स्वामी चरित्राचं पारायण चालू आहे, अखंड नाम सप्ताह चालू आहे आणि यामध्ये मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार सुद्धा आलेला आहे. तर आपल्याला गुरु दुस मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या दिवशी कुठली सेवा करायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा आणि जे पण ताई दादा कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपण त्यांची जरी मदत करतो तरी आपले एक पुण्य घडतंय, एक सेवा आपल्या पदरी पडतं. कारण गुरुमाऊली नेहमी म्हणतात सेवा करा, सेवेकरी घडवा. त्यांना माहिती नसेल तर त्यांना हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांना थोडीशी मदत होते. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये असंच आपण मंत्र जाप कुठला करायचा, कोणती आज मार्गशीर्ष महिन्याची कोणती सेवा आपल्याला करायची आहे ते तुम्हाला नक्की नक्की सांगते. तर सध्या तर गुरुचरित्र पारायण भरपूर सेवेकरी बसलेले आहे आपले आणि मार्गशीर्ष महिन्याचा जो दुसरा गुरुवार आहे त्या दुसऱ्या गुरुवारी पौर्णिमा आहे, दत्त महाराजांचा जन्मोत्सव आहे, म्हणजेच आपल्या पारायणाची सांगता. तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पारायणाची सांगता ही तुम्हाला पाच तारखेला करायची आहे, कारण की पूर्ण सात दिवस वाचन झाल्यानंतर आठव्या दिवशी सांगता करायची असते. तर तुम्ही हे पौर्णिमा म्हटल्यावर आपल्याला पौर्णिमेच्या सेवा आहे, मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे म्हणजे माता लक्ष्मीचा उपवास आहे, गुरुवार आहे. आता बऱ्याच ताई दादांचा प्रश्न असेल, आम्ही पारायणाला बसलो आहे, तिथं कळस मांडलेला आहे, तर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचा कळस मांडायचा कसा? हा तर नक्की तुम्हाला तो कळस मांडायचा आहे, कारण की पारायणाची पोथी पूजा ही वेगळी आहे आणि आपला जो गुरुवार आहे, जे मार्गशीर्ष महिन्याचे आपले जे गुरुवार आहे ते वेगळे आहे. कारण त्या गुरुवाराची पूजा आपण मांडून दुसऱ्या दिवशी आपण विसर्जन करत असतो, तर तुम्हाला तो कळश वेगळा मांडायचा आहे. आता तुम्हाला त्या दिवशी थोडी दगदग तर होणार आहे, कारण की मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, आपलं पारायणाची समाप्ती आहे, दत्त जयंती आहे, आपल्याला भरपूर दत्त महाराजांच्या पण सेवा करायच्या आहे.
महालक्ष्मीची पण सेवा करायची आहे. आणि हा, आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे आपल्याला कुंकुमार्चन हे आवर्जून करायचं आहे. कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्रावर असं आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावर म्हणजे खूप आशीर्वाद राहतात. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की घरातली लक्ष्मी टिकून राहो आणि घरात जी लक्ष्मी आहे ती चिरकाल स्थिर राहो. म्हणजे बुवा आपलं क-, कारण बरेच ठिकाणी काय होतं, पैसा तर भरपूर कमवला जातो पण खर्च खूप होतो आणि खर्च कुठं होतो ते समजत नाही, म्हणून पैसा जेवढा येतो तेवढा जातो सुद्धा, घरामध्ये पैसा उरत नाही. तर तुम्हाला कुंकुमार्चन हे आवर्जून करायचं आहे तुम्हाला. आणि जेव-, ज्यांचे अकरा गुरुवार चालू आहे, ज्यांचे एकवीस स्वामी चरित्राचे पारायणाचा त्यांनी जो संकल्प घेतलेला आहे त्यांची खूप दगदग होणार आहे. कारण की स्वामी महाराजांची सेवा, दत्त महाराजांची सेवा, परत महालक्ष्मीचे व्रत आपलं, मार्गशीर्ष महिन्याची सेवा आणि एकवीस गुरुवाराची सुद्धा, एकवीस आपल्या पारायणाची सुद्धा सेवा आहे. तर तुमच्याच्याने जर होत असेल तर नक्की तुम्ही दोन अध्याय दोन्ही वेळा वाचा. कारण की आपण जे एकवीस अध्यायाचा संकल्प किंवा या पारायण कालावधीमध्ये आपण घेतलेला असेल बऱ्याच लोकांनी, ते एकवीस अध्याय वाचणे स्वामी चरित्र आणि अकरा गुरुवार मध्ये स्वामी चरित्र वाचणे हे दोन वेळा वाचावे लागतील. जर दोन वेळा वाचणं नाही झालं तर काही हरकत नाही, तुम्ही एक वेळा वाचा आणि जो एकवीस पारायणाचा जो नियम आहे तो तुम्ही एक दिवस समोर वाढून घ्यायचा आहे तुम्हाला. दुसरं, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठली सेवा करायची आहे? लवंगा प्रत्येकाच्या घरामध्ये असणार आहे. हे बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, या पद्धतीत लवंग असती ना आपली, तर ही जी लवंग आहे या पद्धतीत लवंग सर्वांच्या घरी आहे. तर आपल्याला ह्या अशा अकरा लवंगा देवीला अशा अर्पण करायच्या आहे आणि आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करू शकता. आठ ते आठ ओळीपर्यंत महालक्ष्मी अष्टकम आहे आणि नंतर फलश्रुती चालू होते. तर तुम्ही सात वेळा फक्त महालक्ष्मी अष्टकम म्हणा आणि मग नंतर आठव्या वेळेस पूर्ण फलसहित पूर्ण वाचून घ्यायचं आहे. किंवा मग तुम्ही एकशे आठ लवंगा जरी तुम्ही महालक्ष्मीला अर्पण केला तरीही चालेल. हे बघा, ही जी आपण अशी लवंग घेतलेली आहे हाती, तर आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः म्हणजे असं उचलून ठेवायचं आहे. म्हणजे महालक्ष्मीला असं अर्पण करायचं आहे. आणि नंतर या लवंगाचं करायचं काय, तर तुम्ही या लवंगा लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता वर्षभर. म्हणजे पुढच्या वर्षी जेव्हा मार्गशीर्ष महिना येईल तेव्हा ह्या लवंगा तुम्ही घरात यूज करून दुसऱ्या लवंगा ठेवायच्या, किंवा मग ह्या ज्या लवंगा तुम्ही महा म्हणजे माताला ल-, अर्पण केलेल्या आहे ह्या लवंगा तुम्ही घेऊन स्वतः खाऊ शकता. म्हणजे एक एक रोजची एक लवंग खायची, घरातल्यांना ज्यांना खायचे त्यांना द्यायची, चहामध्ये टाकायचं असेल चहामध्ये टाका, कूट करून खायचे असेल तर खा, फक्त भाजी वगैरे मध्ये नका टाकू. तुम्हाला अशी लवंग खायची तुम्ही खाऊ शकता, कारण तसं बी शरीरासाठी लवंग खाणे हे चांगलं आहे, पोटासाठी सुद्धा लवंग खाणे चांगलं आहे. आता ही जी लवंग आहे तुम्हाला दाखवते मी, तर ही जी लवंग आहे ही लवंग वाहताना हा जो फुलाचा भाग आहे हा जो फुलाचा भाग आहे हा आपल्याकडे ठेवून म्हणजे हा भाग असा ठे-, ठेवून अर्पण करायचा आहे, फुलाकडचा इकडं, आणि अशी लवंग तुम्हाला अर्पण करायची आहे. ही लवंग अर्पण केल्यानंतर तुम्ही तुमच्या सेवा करू शकता आणि खरंच ही सेवा तुम्ही करा. महालक्ष्मी अष्टकम म्हणा, श्री सुक्तम म्हणा. कुंकुमार्चन करत असताना तुम्ही श्री सुक्तम म्हणायचं आहे. तुम्ही जेवढी सेवा करसाल तेवढं खूप चांगलं आहे, कारण हा सेवेचा बँक बॅलन्स आपल्याजवळ जमा राहणार आहे. आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि जर हा ज्यांना अनुभव आले असतील त्यांनी नक्की शेअर करा. आपण आपल्या चॅनलवर त्या शेअर करणार आहे ताई दादांसोबत. दोन अनुभव आपल्याला आलेले आहे, तर तुमच्याकडे सुद्धा असते असतील तर नक्कीच मला शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.